नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील भोगलगाव या ठिकाणी आहोत. भोगलगावची स्पेशल ग्रामपंचायत आहे. या ठिकाणी नऊचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, दहावा सरपंच आहे. या ठिकाणी एकूण मतदारसंख्या हजार ते बाराशे आहे आणि येणारी विधानसभा आता वीस तारखेला पार पडत आहे. गावामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे, किती राजकीय पक्षाचं या ठिकाणी वर्चस्व आहे, आपण सविस्तरपणे भोगलगावकरांना या ठिकाणी आता येणारी विधानसभेची जी निवडणूक आहे वीस तारखेला, अं, कोणाला कोणाला पहिली पसंती असणार आहे, गेवराई मतदारसंघासाठी कोण आमदार पाहिजे आणि जो बी आमदार होईल त्या आमदारांनी गेवराई मतदारसंघासाठी काय विकास योजना राबविल्या पाहिजेत, आपण सविस्तरपणे या ग्रामस्थांना विचारूया. तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर गायकवाड, भोगलगाव.
अं, राहणार कुठाले? बरं बरं. आता वीस तारखेला अं, विधानसभेची निवडणूक पार पडते, पहिली पसंती कोणाला असणार आहे आपली?
लक्ष्मण पवार.
बरोबर. काय कारण बरं?
कारण कामं बहुत आहेत त्यांच्यावाले.
बरं बरं
मागन ते आमच्या ग्रामपंचायतला मागन तिथे कामं देतात, आम्हाला मागायचीच गरज नाही.
बरं बरं बरं
ला दहा लाखाची कामं आमच्यासारख्याला सहज देतात ते. आता पंडिताच्या काळात तीन तीन पिढ्या कार्यकर्त्यांच्या राजकारणात गेलेत, तरी त्यांना दहा लाखाचं काम अजून आमदार फंड माहीतच नाही भोगलगावला. आणि अजून आमच्या गावात चार वर्क ऑर्डर तयार आहेत, कामं अजून पे तयार आहेत, चालू होणार आहेत आमच्या गावले.
अं, तुम्ही लक्ष्मण पवारांचे कार्यकर्ते आहेत का?
कार्यकर्ते नाही पण नाही, काही नाही, बूथ प्रमुख आहे आम्ही.
आपल्याकडे काय पद वगैरे आहे का पक्षाचं? बरं बरं बरं. आता लक्ष्मण अण्णांनी भाजप सोडलेलं आहे, मग आता आपले काय पुढची काय असणार आहे नियोजन, काय असणार आहे आपलं?
हां, आमदाराला लक्ष्मण पवारला मतदान करायचं.
बरं बरं.
हो,
अं, गावामध्ये किती मतदान आहे सगळं?
मतदान बाराशे मतदान आहे.
बरं बरं बरं. किती होईल लक्ष्मण अण्णाला किती मतदान होईल?
आता अर्ध व्हायला तीन तीन टप्पे होते.
बरं बरं.
हो.
तुमचं काय नाव?
अनिल जाधव, भोगलगाव.
बरं बरं. राहणार कुठले? बरं बरं बरं. काय आहे गावात वातावरण कसं आहे निवडणुकीचं?
गावात वातावरण अंगठीच आहे.
अंगठी, अंगठीचा कोण उमेदवार आहे?
हम्म. ऋषिकेश दादा बेदरे.
बरं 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 बरं. हां, पहिली पसंत त्यांना आहे तुमची आपली, का बरं?
हां, का बरं की मराठा मराठा समाजासाठी लढणारा मराठा योद्धा आहे, त्यासाठी नेतृत्व, नवीन नेतृत्व पाहिजे असे समाजाला वाटतं.
हां हां. बरं बरं बरं. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना समर्थन दिलेलं नाही, पाठिंबा दिलेला नाही.
नाही नाही, कोण म्हणतं पाठिंबा द्यायला? लोकांनी मेसेज असा मेसेज टाकला आहे मनोज जरांग्याचा पाठिंबा नाही म्हणून.
बरं बरं बरं
त्यांना मनोज जरांगे साहेबांचा पाठिंबा आहे, त्याशिवाय ते उभं राहिले असं.
बरं बरं बरं. हां, किती मतदान होईल भोगलगावमधून?
भोगलगावातून म्हणजे पन्नास टक्के मतदान होईल त्यांना.
बरं बरं बरं. धन्यवाद. तुमचं काय नाव?
भागवत संदीपान कर्वे, भोगलगाव.
अं, राहणार कुठाले? बरं बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये?
वातावरण काय आहे, पक्षाला सारं सारखंच आहे.
बरं बरं. कोण निवडून येईल असं वाटतं आपल्याला?
अं, निवडून काय
हां,
निवडूनचं काय सांगतात ना सध्या, कारण की अजून वार का कोणाचं नाही सांगतात.
गावात कसं वातावरण कसं आहे आता? समजा पाच सहा पक्ष समजा चर्चेमध्ये सध्या, त्याच्यातून कोणाची आघाडी आहे गावामध्ये?
गावात सध्या विजयराजे पंडितची हवा आहे नुसती. हा, मग नंतर मतदानाच्या टायमाला मग अजून दुसरा कल होतो दुसरीकडे
बरं बरं. असं कसं काय कसं काय होऊ शकतं मग?
होतो नंतर कल तो.
बरं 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 बरं.
हां.
हां, तुमचं काय नाव?
लक्ष्मण गोविंद मस्के, भोगलगाव.
अं, राहणार? बरं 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 बरं.
हो, लक्ष्मण अण्णा पवार.
अं, कोण निवडून येईल असं वाटतं आपल्याला? का बरं?
भरपूर विकास आहे त्यांचा.
काय विकास केला भोगलगावमध्ये सांगू शकता का?
हो, सांगू शकतो, कारण की आमच्या गावात चालता पण येत नव्हतं.
हा, म्हातारे माणसं तर नाही चालू शकत काठी टिकीत, पण नाही तरण्याला पण चालता येत नव्हतं, एवढे
कोणाला मतदान?
बर बर हां
बेकार रस्ते होते. सारे यायचे, नुसते आश्वासन द्यायचे न परत जायचे, परत निवडणूक झाल्यानंतर विचारित पण नव्हते.
बर पण लक्ष
आणि अण्णांनी असे रस्ते केले की डोळे ढा झाकून माणूस घरापर्यंत पोहोचू शकतं.
बर
मग आणि ह्याच्यापेक्षा काय पाहिजे आम्हाला शेतकऱ्यांना? हं? शेतात रस्ते पाहिजे, घरापाशी रस्ते पाहिजे, पाण्याची व्यवस्था, सारी व्यवस्था. हं?
पाण्याची व्यवस्था कुणी केली?
लक्ष्मण अण्णा पवारांनी हो मशानभूमी केली, सभामंडप दिला, भरपूर काही दिलं, सांगासारखं आहे भरपूर आहे.
बर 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 पण लोक नाराज आहेत.
हो,
पाच वर्ष लक्ष्मण पवार आले नाहीत गावात, संपर्क नाही केला, फोन नाही उचलले, कोणाच्या सुखदुःखात नाही, अशी चर्चा आहे मतदारसंघामध्ये.
असं लोक चर्चा करणारे काही असते बी ना, काही असे असते, काही तसे असते, पण समोर समोर येऊन गेलेल्या प्र प्रत्येक जणाच्या दुःखात हजर झालेले ते.
बर
हो, काहीच अडचण नाही. पण आता कसं असतं, चार लोक इकून चार लोक तिकून काही बी बोलत असते ना.
मग निवडून येऊ शकतेत का?
शंभर टक्के येणार, फुल गॅरंटी, एकशे एक टक्का.
फुल गॅरंटी का आपल्याला? तुमचं काय नाव?
दिलीप जाधव.
बरं बरं राहणार?
इथलंच आहे.
बरं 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 कसं आहे वातावरण गावामध्ये?
लक्ष्मणांना पवारचं वातावरण.
बरं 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 जवळजवळ पन्नास टक्के गाव आहे का लक्ष्मण पवार मान मानणारं?
त्यालाच लीड भेटणार, लक्ष्मणालाच लीड भेटणार गावातून.
बरं बरं काय विकास योजना केला बरं त्यांनी अशी?
सगळा सगळा विकास तिनेच केला आहे गावातला, हे लक्ष्मणानेच केलं.
बरं बरं आलते गावात भेट दिली का पाच वर्षात त्यांनी?
भेट द्यायला काय करायचं, भेट देऊन काय उपयोग आहे? असं आपलं आपल्याला हे पाहिजे, काम पाहिजे फक्त.
पण लोक म्हणतात ना भेटले नाहीत, कार्यक्रम आले नाही, सुखदुःख.
त्याला काय करायचं, भेटायला काय उपयोग आहे भेटायला म्हणून? नुसतं आपलं कामाशी मतलब आहे.
बरं
आपलं काय समजा आलं गेलं म्हणून का लय चांगलं वाटतं का काय माणसाला?
विकास झालाय गावामध्ये?
विकास काय एक विकास दिसतो सगळा त्याचा. स्मशानभूमी, सगळे रोड सगळे तिनेच केले, तर दुसरं कोणी काय केले का?
बरं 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 येते ना असं वाटतंय का आपल्याला?
हां, शंभर टक्के भोगलावातून त्याला लीडच भेटणार गावातून, प्रत्येक गोष्ट लीडच त्याला.
किती मतदान होईल भोगलगावमधून? बरं बरं आपलं काय नाव?
गोपाल अभिमान कर्वे, भोगलगाव.
बरं बरं राहणार? बरं, कसं आहे वातावरण गावामध्ये?
वातावरण अण्णाचं, लक्ष्मण अण्णा पवार.
बरं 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 काय कारण आहे बरं?
हम्म. कारण म्हणजे असा आहे तो नेता, तो नाही आला तरी शब्दाला जा जाणणारा माणूस आहे.
हां हां
विकास भरपूर आहे, सभामंडप झाला आहे, स्मशानभूमी झाली, रस्ते झालेत. आता हे तुम्ही आलात, तुम्हाला किती अडचण झाली यायला.
हां हो हो
रस्ते, त्या रस्त्याचं र- भोगलगाव ते तलवाडा हे डांबरीचं त्यांचं काम आहे.
बर बर बर
अण्णांनी नारळ फोडलंय. अहो सामान्य माणूस, माणसाकडून नारळ फोडणारा माणूस आहे.
बर बर
आता एवढ्या मोठ्या रस्त्याचं काम आलं म्हणजे कोणता नेता समजा नारळ फोडायला उत्सुक असतो.
हां हां
सामान्य माणसाकडून नारळ फोडून घेतलं, डांबर सात कोटीचा रस्ता आहे ना तो, सामान्य माणसाकडून सरपंचाकडून नारळ फोडून घेतलं.
बर बर
तर भोगलगाव ते जोगलादेवी बंधारा आहे, ह्या रस्त्याचं पण त्यांनी नारळ फोडून घेतलेलं आहे. भरपूर विकास झालेला आहे.
बर
शंभर टक्के
बरं, असं निवडून येतील का?
शंभर टक्के निवडून येणार.
बरं, जर अण्णा निवडून आलेच तर काय कामं करायला करायला गावामध्ये?
कामं होय, कामं सध्या चाळीस लाखाचे कामं शिल्लक आहेत अन्नाची इथं ऑर्क ऑर्डर होऊन पडलेले आहेत.
हां बर हां
आणि कामं म्हणजे आता काय करावं हे आम्हालाच कळणार नाही. एवढा विकास भरपूर झालेला आहे. अजून रस्त्याचे कामं थोडेफार राहिलेले आहेत, असं नाही म्हणत आम्ही. आता हे गंगाच्या कडीचे रस्ते राहिलेले आहेत, अंडरग्राऊंड थोडेफार राहिलेले आहेत. अजून आम्हाला त्यांच्याकडून घाट बांधून घ्यायचा आहे. आता होईल ना दमादमाने भरपूर कामं. सध्या एक कोटीचे कामं येऊन पडलेले आहेत, आमच्या कळण्यात अजून आलेच नव्हते.
आ- हे सांगायचं म्हणजे.
बरं, गेल्या दहा वर्ष ते आमदार आहेत गेवराई मतदारसंघाचे, पण पक्षाचा त्यांना पाठिंबा होता, भाजपचे होते म्हणून ते निवडून आले होते अशी चर्चा आहे.
हां हां
आता अपक्ष आहेत, निवडून येतील का मग दादा?
निवडून शंभर टक्के येणार लोक. आता तुम्ही समजा हे आता आम्ही तुम्हाला विचारावं तुम्ही कोणाचे आहेत, हे विषय नसतो. हे फक्त वैयक्तिक कार्यसम्राट लक्ष्मण अण्णा पवार यांच्या बाजूने आम्ही चालणारे माणसं आहेत.
बरं बरं, ओके. अं, तुमचं का नाव?
गणेश मडके, भोगलगाव.
बरं बरं, राहणार? बरं बरं बरं. अं, कुणाला पहिली पसंती आपली आता?
बदामाबा पंडित.
बरं बरं, का बरं?
गावात विकास केलेला आहे त्यांनी. गावात शाळा दिली, जन्माची शाळा दिली त्यांनी, लेकीवाळी इथं शिकावा.
बरं बरं बरं. अं, आणखीन काय काय विकास केला बदामराव पंडितने?
ग्रामपंचायत कार्यालय दिले, तलाठी कार्यालय दिले, जलजीवन योजना दिली, हे अंगणवाडी दिली, गावात रोड केले, सिमेंट रोड.
हां अं, येतील असं वाटतंय का निवडून आपलं?
एकशे एक टक्का येणार.
किती मतदान होईल भोगलगावमधून?
गावात अर्ध्याला अर्ध मतदान होणार आबाला.
बरं बरं. अं, कोणासंग फाईट राहील त्यांची?
लक्ष्मणांना सांगा.
बरं बरं बरं, दोघातच?
दोघातच फाईट गावात, तिसरा नाहीच.
बरं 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 बरं
तिसऱ्याने विकासच केला नाही काही, एक टोपलं नाही आणून टाकलं विजयसिंह पंडितने गावात.
बरं बरं
त्या सांगावं एखाद्याने एक टोपलं आणून टाकलं म्हणून. कोणाला विचारा तुम्ही विकास काय आहे विजयसिंह पंडितचा. फाईट फक्त लक्ष्मण अण्णा पवार, त्यांनी बी विकास केलाय, नाबानी केलाय, दोन माणसांनी विकास केलेला आहे गावात.
तर बदामराव पंडित निवडून येतात अशी गॅरंटी आपल्याला? बरं बरं बरं, ओके.
एकशे एक टक्का.
तुमचं काय नाव?
श्रीकृष्ण गायके.
काय म्हणले?
श्रीकृष्ण गायके, भोगलगाव.
अं, राहणार? अं, कसं आहे वातावरण गावामध्ये?
चांगलं आहे वातावरण.
कोण येईल असं वाटतं आपल्याला?
लक्ष्मण अण्णा.
बरं बरं, का बरं?
विकास केला आहे, भरपूर कामं केले त्यांनी विकासाचे.
बरं बरं बरं, काय विकास केला आहे?
मशानभूमी झाली, सभामंडप झाला आहे, रस्त्याचे भरपूर कामं झाले, दलित वस्ती रस्ता, पुन्हा हे तलवाडा भोगलगाव रस्ता.
हां, बरं बरं. अं, येतील असं वाटतंय का आपल्याला? शंभर टक्के.
शंभर टक्के.
किती लीड भेटेल गावातून?
गावातून अं, तरी ब- अर्ध मतदान होईल ना.
अर्ध होईल?
हां.
बरं, अर्धच, बाकीचे सगळे नेते.
नाही नाही, अर्धा अर्ध म्हणजे सगळ्याला समान.
बरं बरं, ओके ओके,
चार दोन पन्नास मतात इकडे ते.
काय नाव आपलं?
सिद्धेश्वर मडके, भोगलगाव.
बरं बरं, राहणार भोगलगावचे? बरं बरं, कसं आहे वातावरण गावामध्ये?
गावामध्ये सध्याची जर परिस्थिती बघितली तर ही लोकनेते बदामरावजी आबा पंडित यांना अनुकूल आहे. अनुकूल म्हणण्यापेक्षा त्यांचे गावामध्ये कामं आहेत, जसं की सर्वसामान्यांना लगेचच भेटणारं एक नेतृत्व आहे आणि कधीही कोणाचा द्वेष वगैरे आणि राजकारणाच्या सूडबुद्धीतून त्या व्यक्तीने कधीही लोकांसाठी अवेलेबल राहिलेले आहेत.
बरं
सर्वांसाठी कुठलंही काम असू द्या, सर्वसामान्य माणूस डायरेक्टली त्यांना भेटू शकतो आणि बाकीच्यांचं तसं नाही. त्यामुळं आणि आबांचा विशेष म्हणजे गावामध्ये विकास आहे, शाळा असेल, तलाठी कार्यालय असेल, अनेक प्रकारचे जलजीवन असेल, हे भरपूर आब आबांचे काम आहेत आणि सर्वांना सहजरित्या उपलब्ध असणारा व्यक् व्यक्ती, त्यामुळे आबांना चांगल्या प्रकारे भोगलगावमधून मतदान हे पडत.
बरं, लीड भेटेल असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के.
बरं, ओके, चालेल. तर हे भोगलगावचं महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी मंदिरात मंदिर आहे आणि या मंदिराच्या परिसरामध्ये या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी युवनशाने थांबलेलं असतात आणि हे भोगलगावचं या ठिकाणी प्रमुख ठिकाण आहे आणि या ठिकाणी काही धार्मिक लोक या मंदिरावर बसलेले आहेत, शेतकरी आहेत, ज्येष्ठ आहेत. आपण त्यांना सविस्तरपणे चर्चा करूयात. काय नाव आहे आपलं मामा?
आनंदा डरफे,
डरफे. बर बर. राहणार?
भोगलगाव.
बर बर बर. वीस तारखेला मतदान होते विधानसभेचं, कोण आमदार पाहिजे आपल्याला?
बदामराव पंडित.
बर बर. का कारण बरं?
काम आहे पहिलं जुनी, त्याची शाळा आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत.
बर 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 बर
गरिबाचा वालीदार आहे, कोणाचं दुःख सुख निम्म्या रातचं येणारा माणूस आहे धावून.
बर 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 बर. ओके, धन्यवाद. अं, <clears throat> आपलं काय नाव?
नारायण गायकवाड.
बरं, राहणार भोगलगावचे.
हो, चांगलं आहे ना.
कसं आहे वातावरण गावामध्ये? कोण येईल असं वाटतंय?
ओनली वन विजयराजे पंडित.
बरं बरं. काय कारण बरं येण्यास?
भरपूर काम आहेत त्यांचे. हा, शिक्षण क्षेत्रात सगळे संस्था व्यवस्था सगळ्या त्यांच्या ताब्यात आहेत. शिक्षण क्षेत्रात पूर्ण कामं त्यांची आहेत.
बरं.
हो, ओनली वन विजयराजे.
गावात काय विकास कामं केलीत का?
हा, भरपूर केलेत.
बरं.
हो.
अं, तुम्ही बोलणार? का नाव आपलं?
गोविंद ठुले, भोगलगाव.
राहणार? बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये?
विजय पंडित.
बरं बरं बरं. काय कारण काम सांगू शकता का त्यांचं?
त्यांचं तरुणाच्या मनात त्यांनी आता वीस वर्ष झालं त्यांच्या अमरसिंह पंडितच्या घरात सत्ता नाही.
हां.
लोक म्हणते त्यांनी कामं नाही केले, पण नवीन आहे, एवढी वेळेस चान्स देऊन बघा म्हणून त्यांना गावात साठ टक्के मतदान होईल.
बरं, ओके. पन्नास टक्के का साठ टक्के होईल?
साठ टक्के होईल.
बरं बरं बरं. लीड भेटेल समजा भोगलगावमध्ये.
भोगलगाव भरपूर लीड भेट.
बरं बरं बरं. ठीक आहे. अं, घेतली का? अं, बरं. अं, नाव सांगा आपलं.
महादेव सातीराम गोलप, तलवाडा.
अं, राहणार? बरं बरं बरं. कसं आहे वातावरण तलवाड्यामध्ये?
तलवाडा चांगलं वातावरण आहे.
कोण येईल असं वाटतं आपल्याला?
लक्ष्मण पवार.
का बरं?
विकास चांगले केलेले त्यांनी.
बरं बरं. पण ग्रामपंचायत दुसऱ्या ताब्यात आहे म्हणून म्हटलो.
ग्रामपंचायत असून त्यांनी दुसऱ्या ताब्यात काही कामं नाही केले. ग्रामपंचायतीच्या ताब्यात असून काहीच कामं नाही केले त्यांनी.
बरं बरं बरं. येतील असं वाटतंय का आपल्याला?
शंभर टक्के.
किती होईल लीड, किती भेटेल मतदारसंघातून?
लीडची अंत घेऊ नका लीडचं.
बरं. नाही ना, आता पक्ष नाही ना, पक्ष असल्यानंतर जास्त मतदान होते, अपक्ष आहेत ते.
ते पक्षाची गरजच नाही त्यांना. हां.
अं, मामा आपलं का नाव आहे?
गणपती बाग आहे.
बरं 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 बरं. शेती करता का?
हां,
किती एकर शेती आहे आपल्याला?
आहे तीन एकर
बरं. काय शेतामध्ये सध्या काय?
ऊस आहे.
बरं बरं बरं. काय भाव आहे ऊसाला?
आता मला काय माहिती.
बरं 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 बरं. म्हणजे आता आपल्याला नाही नाही आता आपल्या सरकार, महाराष्ट्रातलं जे सरकार आहे आपल्या शेतीला भाव देत आहे की व्यवस्थित?
हां, देतेच नाही आम्हाला काय माहिती.
नाही ना, मग शेती परवडते का नाही तुम्हाला?
आणि नाही परवडी तर तिला काय टाकून द्यावा काय?
बरं बरं. नाही म्हणजे नुकसान होतं आहे का फायदा होतोय शेतीमध्ये?
काही जरी झालं तर तिला सोडता येतं का?
बरं बरं. नाही म्हणजे घाट्यात शेती होऊ नये मला हे म्हणायचं आहे, दुसरं काय नाही.
घाटात जरी असलं कसा असला तेव्हा तिला भागच लागत.
बरं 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 बरं. आता वीस तारखेला मतदान होतंय, कोण आमदार पाहिजे आपल्याला?
हां, आमच्या मनावर राहिलं,
बरं बरं. पण पहिली पसंती कोणाला असेल आपले?
आप आमचं मन राहिलं,
बरं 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 बरं. भोगलगावमध्ये काय कामं करायचं राहिलेत बरं आता?
शे देवळ राहिलं, सभामंडप राहिला, घाट राहिला.
हां हां हां. बरं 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 बरं. मग हे कामं करायसाठी कोण आमदार पाहिजे आपल्याला?
हा, आता गावकऱ्याच्या मागं माय एकट्याच्या म्हाताऱ्याच्या मागं कोण चल?
बरं बरं बरं. ओके, धन्यवाद मामा, धन्यवाद. चला बोलणार या.
बोलायचं का? बोला बोला बोला. अं, सांगा नाव सांगा आपलं.
अमरपुरी.
पुरी.
हां, भोगलगाव.
बरं बरं. राहणार कुठे आले? बरं बरं. कसं आहे वातावरण गावात?
वातावरण आहे आबाचं.
आबा बदामराव पंडित. बरं बरं बरं. येतील का निवडून?
हां, इथे निवडून पन्नास टक्क्याच्या पुढंच.
किती भेटेल गावातून लीड, किती भेटेल? बरं बरं बरं. अं, काय कामं केलीत आबानी?
शाळा आहे दहावी लोक आबाची, तलाठी ऑफिस आहे आबाचं, अंगणवाडी आहे आबाची, सत्तावन्न लाखाची टाकी आबान दिलेली.
बरं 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 बरं
आता ह्यो रोड आबानी दहा वर्षाच्या आधी ह्यो रोड दिलेला आहे, अजून फुटला नाही.
बरं बरं
खालचा आत्ता दिलेला आहे, सातच महिने झाले खालचा रोड फुटलेला आहे.
बरं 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 बरं
इतका फरक आहे कामात. कामात फरक आहे, आता सत्ता आहे पण काम ब्रँड आहे बदामराव आबाचं.
हां हां बरं बरं
हां, आणि गोरगरीब कुणी पण जा, रात्री एक वाजता कडी वाजा, आबा हजेर आहेत.
बरं बरं
बाकीचे म्हणतात, बाहेरचे माणसं म्हणतात गेले ते डावऱ्यावर आणि घरातच असते.
बरं बरं बरं. अं, काम होतात का आबाकडून?
आपण कोणचं काम होतं कसला जाऊन द्या ओळखीचा, बाकीच्या लोकांना पुढं माणूस घेऊन जा लागतो.
बरं बरं बरं. आपलं काय उदाहरण देऊ शकता एखादं काम झालेलं?
आता उदाहरणार्थ कामात आपलं रस्तीचं झालेलं आहे पहिली गोष्ट.
बरं बरं बरं.
हां, हो, त्यांच्यामुळे दोन लाख रुपये मी वाचलेले आहेत, याच्यामुळे शंभर टक्के येणार आहे आबा.
ओके. येतील असं वाटतं आपलं? बरं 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 बरं. अं, या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी आहेत, धार्मिक आहेत. बघूयात राजकारणाविषयी काय बोलतात ते. अं, सांगा म्हणून नाव सांगा आपलं.
लव गायकवाड.
लहू.
गायकवाड.
बरं, राहणार भोगलगावचे. कसं आहे वातावरण भोगलगावमध्ये?
चांगले.
बरं बरं. कोण आमदार पाहिजे आपल्याला?
बदामराव पंडित.
बरं बरं बरं. तुम्ही बदामराव पंडितचे कार्यकर्ते. येतील का निवडून? किती लीड भेटेल गावातून?
पन्नास टक्के.
बरं. आपलं काय नाव?
अभिमान रानोजी कर्वे, भोगलगावचे.
अं, भोगलगावच. कसं आहे वातावरण गावामध्ये?
वातावरण चांगलं आहे.
अं, कोण येईल असं वाटतं आपल्याला?
लक्ष्मण अण्णा पवार.
बरं बरं. केलेत का कामं?
लय विकास केला भरपूर.
सांगू शकता का?
हां, काय सर, रस्ते केले, रोड त्यांनीच केला, सभा मंडप केले, पुन्हा मशानभूमी केले, सगळ्या गावात रस्ते केले त्यांनी, पंधरा कोटी रुपयाचे कामं दिले.
सांगा. हां हां. बरं, आले का पाच वर्षात गावाला भेट दिली का त्यांनी?
हां, आत्ता गेले येऊन.
बरं बरं बरं. नाही, प्रचाराच्या वेळेस आले असतील, असं मध्ये आलेत का?
कवा येतात ते?
बरं बरं बरं.
हां, कवा येतात भेटायला?
नाही, लोक नाराज आहेत मतदारसंघातले, अण्णा आले नाहीत म्हणून.
त्यांचा विकास आहे त्यांचा, लोकांचं काय त्याला नाराज काय? आता बारामती का तालुका सांभाळत त्यांना.
येत येत येतील असं वाटतंय का?
हा, शंभर टक्के.
चल, तर अ, या ठिकाणी आपण भोगलगावमध्ये अ, खरोखरच गावामध्ये आदर्श गाव असं गाव या ठिकाणी आम्हाला पाहण्यास मिळालं, अनुभव घेण्यासारखं गाव आहे आणि खरोखरच आदर्श आहे. या ठिकाणी जरी वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असले, निवडणुकीचं वातावरण आहे, विधानसभेची निवडणूक वीस तारखेला आलेली आहे, चार पाच दिवसाचं वातावरण आहे, मात्र गावामध्ये खिळीमिळीचं वातावरण आहे. खरोखर या गावाचा आदर्श घ्यावा गेवराई मतदारसंघातील अनेक गावांनी. असं गाव खरोखर गाव चांगल्या प्रकारे आहे, एकदम आनंदाचं वातावरण आहे. म्हणजे या ठिकाणी निवडणुकीपुरती चर्चा आहे, पण अ, सर्व खिळीमिळीने वातावरण आहे. प्रत्येकाचे नेते वेगळे आहेत, पक्ष वेगळा आहे, कार्यकर्ते वेगळे आहेत, मात्र आपापल्या नेत्यावर पक्षावर प्रेम करणारे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. काय नाव आहे आपलं?
विठ्ठल डरपे, भोगलगाव.
राहणार? बरं बरं. कसं आहे वातावरण?
बरं, राजकारण हिशोबाने चाललं राजकारणाच्या.
बरं बरं. कोण येईल असं वाटतं निवडून?
पाटील म्हणते ना तसं.
बरं बरं बरं. अं, कुणाला पाठिंबा आहे त्यांचा?
अजून काय हे नाही केलं त्याने अजून.
बरं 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 बरं.
सांगते.
अं, पाटलाचा आदेश अंतिम राहील. बरं बरं. हां तुम बरं, आपलं नाव?
सचिन मडके.
बरं बरं. राहणार हित भोगलगाव.
हो.
बरं बरं. कुणाला आहे पहिली पसंती आपली?
बदामराव पंडित.
बरं बरं बरं.
हो.
अं, येतील असं निवडून असं वाटतं आपल्याला?
एकशे एक टक्का.
बरं बरं.
हो.
कितीची लीड भेटेल भोगलगावमधून?
इथं आता तीन पार्टीचे लोक आहेत, विजयसिंह पंडित आहेत, लक्ष्मण अण्णा आहेत आणि बदामराव पंडित आहेत.
हां हां हां. बरं
पण इथं ह्या भोगलगावामध्ये दोनच नेत्याचे काम झालेले आहेत, लक्ष्मण पवार आणि बदामराव पंडित.
बरं बरं बरं.
समोरचा जो घड्याळीचा माणूस आहे त्या माणसाचा आमच्या गावात एक वाळूचा कण नाही, खडा नाही, खडा.
हां हां. बरं
मग त्या विकासाच्या मुद्द्यावरच म मतदान करताना माणूस, ज्याचा विकास नाही त्याला मतदान कसं करावं? ज्याचा विकास आहे त्याला आता दो फाईट फक्त दोघातच राहणार आहे, लक्ष्मण पवार आणि बदामराव पंडित.
बरं. अं, काय कामं केलेत बदामराव पंडितनी?
बदामराव पंडित भरपूर कामं केलेत ना, शाळा दिलेली आहे आम्हाला, जलजीवनचं काम दिलेलं आहे, अंगणवाडी आहे, तलाठी कार्यालय आणि गावातले दहा वर्षापूर्वी सिमेंट रोड सगळे केलेले बदामराव पंडितनी.
बरं बरं. आता निवडून आल्यानंतर काय कामं केले पाहिजे त्यांनी?
आता राहिलेले आमच्या गावातले आता रिंग रोड राहिला आहे, घाटाचं काम राहिलं आहे, त्यांनी आश्वासन दिलं ते करू म्हणून पूर्ण.
हां. बरं बरं.
हां, आणि आम्हाला आम्हाला शंभर टक्के त्यांची गॅरंटी आहे.
आलते.
ते आल्याच्या नंतर ते शब्द पाळतातच आणि त्यांची गावावर आमच्या पहिल्यापासून इच्छा आहे समजा.
बरं. आलते का आता या अशा?
हो, आता परवा परवा दिवशी येऊन गेलेत ना.
बरं बरं. काही शब्द दिला का त्याने विकास कामाचा?
हा, परवा शब्द नाही, त्यांचा शब्द अंतिमच असतो.
बरं.
देईन म्हणलं की विषयच नाही, देत देऊन टाकतात ते सगळं काम.
आपल्याला पूर्ण गॅरंटी आमदार होतील असं वाटतंय.
हा, एकशे एक टक्का.
ओके.
हो.
किती मतदारसंघातून किती लीड राहील?
आपल्या मतदारसंघातून आता लीडचं गावागावाचं, आमच्या गावातून तर काय हाय लीड त्यांना, बाकीचं काय
बरं बरं. नाही, एकवीस उमेदवार आहे, त्याच्यापैकी पाच सहा उमेदवार जरा स्पर्धेमध्ये आहेत समजा, लढाई खूप मोठी आहे.
आता स्पर्धा असतीच ना, पण थोड्याफार मतदान एक व्हायना, पण बदामराव पंडित निवडून येतीलच.
हां.
हां.
धन्यवाद. तुम्ही काय नाव आपलं?
पुरी आशिष.
बरं बरं बरं. अं, कसं आहे वातावरण?
लक्ष्मण पवार.
बरं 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 बरं. तुम्ही लक्ष्मण पवारांचे कार्यकर्ते आहेत का?
नाही, असं कार्यकर्ता म्हणून, मतदार म्हणून.
बरं बरं. मतदार म्हणून आहेत का? बरं बरं बरं.
हम्म.
लक्ष्मण पवारला का पसंत केलं बरं आपण?
कामावर, कामाच्या त्यांच्या कार्यावरच आपण त्यांना पसंती दिली आपली स्वतः.
बरं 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 बरं. पण अनेक नेत्यांनी बी कामं केलेत गावामध्ये.
केले तर परपरे प्रत्येक नेत्यापेक्षा ह्यांचा थोडा पुढाकार जास्तच आहे.
हां हां.
म्हणून कामामध्ये क्वालिटी बी सगळी बी काय अडचण नाही.
बरं. अं, काय कामं केले त्यांनी गावामध्ये?
रोडचे कामं दिले तर आतापर्यंत जसं मला कळतं तसं ते भोगलगावचं रोडचं जाऊ द्या समजा, तलवाडा भोगलगाव रोडचं, पण जसं आजपर्यंत जसं मला वीस वर्ष काला पंचवीस सव्वीस वर्ष कालावधीपर्यंत भोगलगाव ते जोगलादेवी बांधाऱ्यापर्यंत रोड हा कोणीच मंजूर केलेला नव्हता, त्यांनी केला.
अं, येतील असं वाटतंय का आपल्याला?
शंभर टक्के साठ सत्तरची का होईना भोगलगावमध्ये त्यांची लीड राहील मतांनी.
बरं. अं, तुमचं काय नाव आहे?
भीमराव आसवा गायकवाड.
बरं, राहणार कुठले आहेत? बरं बरं बरं. वीस तारखेला मतदान होते, कोण आमदार पाहिजे तालुक्याला आपल्या?
बदामराव पंडित.
बरं बरं बरं. काय पद वगैरे आहे का तुमच्याकडे त्यांचं?
हा, शाळा आहे.
काय पद आहे? बरं बरं बरं. विकास कामं केलेत बदामरावने?
हा.
काय काय विकास कामं केलेत गावात?
विहीर खांदली, पाईपलाईन केली पुन्हा एखादा गरीब जर गेला तोंडाने चांगलं बोलून, बया जाऊ द्या, गडी जाऊ द्या, लेकरू जाऊ द्या, कोणी मेलं तर जरुरी येणार.
हां हां हां.
कुठं काय जर झालं तर ब बरोबर या भेट घ्या ना.
तुमचा काय अनुभव सांगू शकता का?
हां,
तुम्हाला कधी भेटले का बदामराव? तुमच्यावर कधी अशी वेळ आलते का? काम केले का तुमचं?
हा, माझा नातू पाटात पडून मेला
काय काम केले त्यांनी तुमचे? हां हां हां
तर मग आलते,
बर बर
भेट दिली.
बर. निवडून येतील असं वाटतंय का आपल्याला?
आता हे जनते आम्हालाच वाटतं यावा का की समट माणूस आहे, पोटात आडेबाजी नाही, काही नाही.
नाही. बर बर
आणि ते म्हणलं आबा हे काम करायचं, तर आबा मागं सरणारच नाही, करणारच. गरिबाचं एखादं बाई जाऊ द्या तरी बोलणार, माणूस जाऊ द्या, भोळा जाऊ द्या तरी बोलणार.
बर. <clears throat> काय कामं केली पाहिजे आता निवडून आल्यावर बदामराव पंडितनी?
काय एक बारा शाळा करायची आणि घाट बांधायचा महादेवापाशी, बस एवढंच
बर बर बर. हां हां बर. म्हणले का ते त्यांना सांगितलं का तुम्ही असं काही?
सांगू ना.
बर बर बर
हां, मोहरं सांगू, आ कवाय बी आपलाच माणूस आहे.
बर. ओके, धन्यवाद बाबा. चालेल चालेल. हो. हां, सांगा नाव सांगा ना आपलं.
संदीपान श्रीराम डरफे.
डरफे, राणा इथलेच. बरं, कसं आहे वातावरण विधानसभेविषयी?
इथं वातावरण चांगलं आहे.
कोण येईल असं वाटतंय?
बदामराव पंडित
बरं बरं बरं. का बरं?
त्यांनी विकास केलेला आहे.
बरं बरं. असं वाटतं की येतील शंभर टक्के?
शंभर टक्के येणार.
किती मतदान होईल गावातून?
तरी साडेतीनशेपर्यंत जाईल.
बरं बरं. ओके, धन्यवाद.
बाळासाहेब कर्वे.
बरं बरं. राहणार भोगलगावचे.
बोला.
हां, कसं आहे वातावरण गावामध्ये?
विजयराजाचं वातावरण आहे सध्या यंदा.
बरं बरं बरं.
आता म्हणजे गेवरा तालुक्यात पंच्याहत्तर टक्के पब्लिक त्यांच्या मागं आहे विजयराजाच्या.
हां हां हां.
भोगलगावात बी पंच्याहत्तर टक्के लीड भेटेल विजयराजाला.
बरं बरं. अं, असं वाटतं विजयराजे आमदार होतील असं वाटतंय?
शंभर टक्के काळ्या दगडावर प पांढरी रेखे विजयराजे यंदा आमदार होतील म्हणजे शंभर टक्के.
बरं बरं. अं, जर आलेच आमदार झालेच तर काय कामं केली पाहिजे भोगलगावमध्ये त्यांनी?
विकास तर असता असतोच हा समजा.
हां
विकासच्या महत्वावर समजा समजा घाट असो, रस्ते असो, पाण्याचे कोणाचे प्रस ऊसाचा काही प्रश्न असो, त्याच्यावर विकास करणारच आहेत ते.
बरं, आता आपले भैयासाहेब यांच्या नेतृत्वाखाली रोज शेकडो युवकांचे प्रवेश होते. बीड जिल्ह्यामध्ये नंबर एक गेवराई मतदारसंघात प्रवेश होते. काय सांगताल या प्रवेशामागचं कारण काय असू शकतंय?
लोकाला आता म्हणजे त्यांच्याशिवाय पर्याय नाही लोकाला.
अनुभव आला आहे लोकाला. समजा यांच्याकडे राहून समजा लोकांचं काही कामं बिमं अडचणी ओव्हर होत नाहीत, त्यासाठी त्यांना लोकाला कळून आलं की या या माणसाशिवाय आपल्या पर्याय नाही, त्यासाठी प्रवेश होईल.
अं, तुमचं कधी काम केलं का साहेबांनी, राजांनी?
नाही, मी आत्ताच प्रवेश केला त्यांच्याकडं.
बर बर बर.
त्यासाठी मला त्यांचं काम आवडलं. त्यांच्या आता पंधरा वर्षाकडे त्यांच्याकडे सत्ता नाही, लोकांना कळलं की ह्या माणसाशिवाय सत्ता गरज आहे ह्याच माणसाची.
यापूर्वी आपण कोणत्या पक्षात काम केलं?
मी बदामराव पंडित यांच्या.
बर बर. आता साहेबाकडे प्रवेश केला, का कर का का केला बरं प्रवेश आपण?
मला त्यांचं काम आणि त्यांचा प्रामाणिकपणा आवडला म्हणून मी त्यांच्याकडे प्रवेश केला.
आता विजयराजे आमदार होतील असं वाटतंय?
शंभर टक्के.
किती लीड भेटेल गावातून?
कमीत कमी त्यांना पंच्याहत्तर टक्के लीड भेटेल म्हणजे.
नक्की शंभर टक्के.
नक्की शंभर टक्के.
धन्यवाद धन्यवाद.